शुभ सकाळ सर्वांना. तर आता मी मस्तपैकी आता मसाले भात बनवते सकाळ सकाळचीच. तर भाजीपाला मी भरपूर आधी चिरून ठेवलेला मस्तपैकी. तर वला वाटाणा, गाजरं आणि चवळ्याच्या शेंगा, शेंगदाणं, खूप छान अशा भाज्या मला जेवढ्या घरात आहेत त्या फ्रीजमध्ये तेवढ्या मी धुवून घेतल्या चांगल्या. तर भात असा मी बनवून घेतलेला छान छानपैकी आणि झटकीपट बनवून होऊन जातो. तर भरपूर अशा भाजीपाला हाही तेवढा सगळा घातला. आणि चला तर मग आता सुरुवात करते आता मसाले भात बनवायला. तर योगा या भाज्या मी धुवून चांगल्या मिठाच्या पाण्यानं भरपूर अशा खिसून करून गाजरं खिसून घेतले, ते बटाटो पण खिसून घेतलाय अर्धा आणि अर्धा तसाच ठेवलेला, फोडी करून घेतल्या. तर आता तेलाची फोडणी देऊन आता जिरं टाकून मस्तपैकी आता तडका देते आता. तर खूप छान असा भात बनतो आता. तर तेल सगळीकडं असं पसरून घेतलं कुकरला, म्हणजे भात आपला चिटकत नाही त्याच्यामुळं आणि फडफडीत पण होतो. आणि आता थोडासा कांदा टाकून घेतला आता आणि सगळ्या मा या भाज्या टाकून घेते आता. आणि भाज्या चांगल्या शिजवून देते. मीठ मीठ टाकले की सगळ्या भाज्या शिजते त्या <clears throat> मस्तपैकी आणि झाकून ठेवते थोड्या वेळ. तर भात पण मला आता धुवून घ्यायचा आहे तांदूळ, तर तांदूळ पण धुवून घेते आता. <clears throat> तर मुलं तर बघा आता आवडीनं मस्तच अशी खाते ती. मसाले भात म्हणलं की मुलांच्या आवडीचाच, सर्वांच्याच आवडीचा आहे मसाले भात. तर आता तांदूळ पण आपला चांगला आहे, बिर्याणी राईस आहे, तर त्याच्यामुळे ते लगेच शिजून पण जातो. आता गरम पाण्यात ओतून घेतलं. गरम पाणी ओतलं म्हणजे भात पण आपला फडफडीत होतो आणि कमी तेल होताची <clears throat> एवढं काही जास्त तेल ओतलं तरी नाही चालत भा गरम पाण्यामुळं. आणि मला इकडे बटाट्याची भाजी पण बनवायची होती आणि बटाट्याची भाजी पण बनवून घेतली. तोपर्यंत म्हटलं चला तर मग आता बाहेर आता जाऊया. तर आता दिवस आता बघा सूर्य उगवलाय आणि खूप छान असा मस्तच सकाळचं वातावरण झालेलं आहे. आणि चहा पण बनवायला घेतलाय मी. इकडं अंडी पण शिजवून घेतली मस्तपैकी. आणि सकाळ सकाळची माझी गडबड इकडं, म्हणून म्हटलं चला तर आता बाहेर आता फिरणं फेरफटका आता <laughs> मारून यावं आता. तर आता आपली फणशीची झाड बघा किती उंचीच्या उंची गेलेलं आहे, मोठ्याच्या मोठं आहे आणि त्याला फणस किती आले, त्या खाली बुडक्यातच आले त्या निम्म्या अर्धे फणस. आणि वरती पण आता यायला लागले ते थोड्या थोड्या <clears throat> जास्वंदीची फुलं आणि झेंडूची फुलं. खूप छान असं वातावरण मस्तच आणि कावळ्याचा आवाज. सकाळ सकाळचं एक वातावरणच वेगळं असते आणि एक कोवळं ऊन त्यात असतं या. इतकं काही ऊन पडलेलं नाही आणि थंडी आता जरा कमीच झालेली आहे मस्तपैकी. आता गार इतकं आता लाग वा म्हणजे वाजतच नाही असं. आणि दिवस बघा आता आपला उगून आला इकडं मस्तच आणि ढगाळ वातावरण पण थोडं थोडं दिसायला लागलं या. तर मांजर पण आपल्या इकडं काय काय चालू आहे या मांजराचं, मी जिकडं जाईल तिकडं मांजर येतं या. <clears throat> तर वेगवेगळ्या प्रकारची फुलं, इकडे झेंडूची फुलं आहेत, ही लालगी फुलं आहेत, ती कशाची काय माहिती नाही ती, पण खूप छान अशी आहे ती. आणि ह्या काळ्या आहेत त्या अशाच उभा राहिलेल्या आहेत त्या काळ्या मस्त पिवळ्या फुलाच्या आहेत त्या. तर मांजर बघा आलं आता, मी जायला तिकडे आता आलं बघा मांजर. आता मी पायात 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 येऊन उभा राहतं. तर आता आपला चहा पण शिजला मस्तपैकी. आता चहा आता घेते आता शोधून, आता चांगलं आलं टाकून आता चहा बनवला या. तर सकाळ सकाळचं उठल्या सहा ते नऊ वाजेपर्यंत हे असं माझं डेली रुटीन असतं या गडबड आणि डबं बनवायची पण गडबड <laughs> सगळे गडबडच असते. तर झाडलोट पण आता करून घेणार आता मस्तपैकी. आता सकाळ सकाळचं वातावरण पाला तर भरपूर पडलेला आहे. आता लोटून बिटून सगळं काढून घ्यायचं. आता चहा पण आपला शिजला आहे. आता बटाट्याची भाजी पण झाली आणि भात पण बनवून झालेला आहे. तर खूप छान. आणि मला आता केळाचा ज्यूस बनवायचा आहे, त्यासाठी आता मांजराची इकडे लोडपोड काय चालली बघा. आता मी जिकडे जाईल तिकडे मांजरात माझ्या मागच असतं या. तर आता मला बुस्ट घेतला आता दोन पुड्या आणि केळं पण घेतले ती. तर ज्यूस बनवायचा आहे मला. तर ज्यूस बनवून घेते. ही ओट्स आहे ती ओट्स मी भिजत घातलेले दोन चमचं. तर ओट्स पण चांगले भिजवून घेतलं आणि केळाच्या ज्यूसमध्ये आता टाकून घेते. म्हणजे खूप छान असं बनतं केळाचा ज्यूस. आणि थोडा आता बारीक करून घेतला. आता दूध वतायचं आहे मला आता. तर मला पाहिजे तेवढंच आता मी दूध वतून घेतलं. चांगला घटमोठा असा ज्यूस बनवून घेतला. तर आता आपला ज्यूस आता तयार झाला रेडी मस्तपैकी. तर सकाळ सकाळचं केळाचा ज्यूस पिल्यावर खूप छान असं म्हणजे आपल्या शरीराला असतं या. चला तर मग भेटू असं पुढच्या व्हिडिओ.